नमस्कार मंडळी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण करो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 5 फेब्रुवारी 2026 रोजी गुरुवारी आलेले आहे माघ महिन्यातील संकष्टी चतुर्थी. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक महिन्याच्या प्रत्येक तिथीला आणि दिवसाला विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार संकष्टी चतुर्थी प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पंधरवड्याच्या चौथ्या दिवशी भक्ती आणि श्रद्धेने साजरी केली जाते. हा दिवस गणपती बाप्पाला समर्पित असतो. या दिवशी गणपती बाप्पांची विधीपूर्वक पूजा केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात अशी धार्मिक श्रद्धा आहे. या दिवशी बाप्पांचे भक्त पूर्ण दिवस उपवास करून कुटुंबामध्ये सुख शांती नांदावी म्हणून प्रार्थना देखील करतात. धार्मिक श्रद्धेनुसार या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केल्याने जीवनातील कष्ट कमी होतात आणि कुटुंबात आनंद येतो. माघ महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला द्विजप्रिया संकष्टी चतुर्थी असे म्हणतात. या महिन्यात गणपतीची पूजा केल्याने संतती सुख आणि आर्थिक लाभ मिळतो, तसेच ग्रहांच्या अशुभ प्रभावापासून रक्षण होते. या दिवशी गणेशाची पूजा केली की जीवनातील सर्व अडचणी, समस्या आणि संकट दूर होतात. गणपती बाप्पा आपल्याला संकटांपासून मुक्त करतात. असे म्हणतात की या दिवशी बाप्पांची विधिवत पूजा करून व्रत केल्यास बाप्पा प्रसन्न होतात व आपल्या मनोकामना पूर्ण करतात. गणपती बाप्पाला बुद्धीची देवता मानतात, त्यामुळे विशेष करून विद्यार्थ्यांनी या दिवशी बाप्पांचे दर्शन घेणे त्यांच्यासाठी लाभदायक ठरते आणि आपल्याला या व्रतामुळे जीवनातील अडचणींवरती विजय मिळवता येतो. जर आपल्याला काही समस्यांचा सामना करावा लागत असेल तर या दिवशी उपवास करा आणि गणेशाची पूजा करा, त्यामुळे आपल्याला उत्तम फळ मिळू शकतं. याशिवाय या दिवशी घरात सुखसमृद्धी, शांती आणि आर्थिक फायद्याचं वातावरण निर्माण होईल. या दिवशी गणपती बाप्पाला दुर्वा व जास्वंदीची फुले वाहून पूजा करतात आणि मोदकाचा नैवेद्य दाखवतात. मात्र उपवास सोडताना चंद्राचे दर्शन घेऊनच पारण करावे लागते, अन्यथा व्रताचे पूर्ण फळ मिळत नाही. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदयाची वेळ रात्री 9:35 आहे. यावेळी चंद्राचे दर्शन घेऊन दुधाने व जलाने चंद्राला अर्घ्य द्यावे, त्यानंतरच व्रत सोडावे. गणपती बाप्पा आपल्या सर्व इच्छाही पूर्ण करतील आणि म्हणूनच धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून ही संकष्टी चतुर्थी अत्यंत खास आणि महत्त्वाची मानली जाते. या दिवशी काही खास सेवा आणि उपाय देखील केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत. 5 फेब्रुवारी 2026 रोजी गुरुवारी संकष्टी चतुर्थी असल्यामुळे तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण घरात एक खास झाडाचं पान आणा. हे पान घरात आणल्यावर तुमचं जीवन सुखी आणि समृद्धी होईल आणि तुमच्या आयुष्यातले शत्रू तुमच्या समोर लोटांगण घालतील. हे पान आणल्याने 7 पिढ्यांचं दारिद्र्य दूर होईल आणि तुमच्या कठीण इच्छा गणेश बाप्पा पूर्ण करतील.
तर हे पान कसं आणायचं आहे आणि त्या पानाचं काय करायचं आहे अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये गणपती बाप्पांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी जय श्री गणेशा असे नक्की लिहा. तसेच बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. 5 फेब्रुवारी गुरुवारी संकष्टी चतुर्थी आहे. या चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी 12 वाजण्याच्या आधी एक खास झाडाचं पान घरात आणायचं आहे, कारण या झाडामध्ये साक्षात श्री गणेशांचा वास असल्याचं मानलं जातं. चतुर्थीचा दिवस संपूर्णपणे गणेशाला समर्पित असल्यामुळे या दिवशी पृथ्वीवर गणेश तत्व हे इतर दिवसांच्या तुलनेमध्ये 1000 पटीने अधिक जास्त सक्रिय असतं आणि म्हणूनच या दिवशी केलेले उपाय अत्यंत शक्तिशाली आणि फलदायी ठरतात. या उपायांमुळे आपल्याला आपल्या मनात जपलेल्या इच्छांची पूर्तता करण्याची मोठी संधी मिळते. तुमची इच्छा नोकरी मिळवण्याबद्दल असेल, आर्थिक प्रगतीबद्दल असेल, मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी असेल किंवा पतीच्या प्रगतीसाठी असेल किंवा शारीरिक मानसिक शांतीसाठी असेल, तर हा उपाय त्या प्रत्येक इच्छेला गती देतो असं मानलं जातं. आपल्यापैकी अनेकांच्या मनात खूप इच्छा असतात. आपण प्रयत्नही करतो, पण कधी कधी कितीही मेहनत केली, कितीही काम केलं तरी सुद्धा काम जमत नाही आणि काम पूर्ण होत नाही, इच्छा पूर्ण होत नाही. त्याचं कारण अनेक वेळेला आपल्या कुंडलीतले ग्रह हे कमकुवत असणं असू शकतं. ग्रहांची ही अशक्तता आपल्या प्रयत्नांवरती परिणाम करते, पण अशा विशिष्ट दिवशी केलेले प्रभावी उपाय ग्रहांना बळ देतात आणि यशाचा मार्ग उघडतो असं म्हटलं जातं. इच्छापूर्तीसाठी हा उपाय अतिशय प्रभावी आहे. पण इतकंच नाही, जर तुमच्या जीवनात एखादा शत्रू असेल तर तो उघड असेल किंवा गुप्त असेल आणि तुम्हाला त्याच्यामुळे त्रास होत असेल, तुमच्या प्रगतीमध्ये अडथळे तो निर्माण करत असेल, तुमच्या घरावरती किंवा तुमच्यावरती गुप्तपणे वार करत असेल, तुमच्या महत्त्वाच्या कामांमध्ये विघ्न आणत असेल, तर हा उपाय त्या शत्रूचा परिणाम संपूर्णपणे नष्ट करतो अशी श्रद्धा आहे. यासोबतच या उपायाने घरातील आर्थिक अडचणी देखील दूर होतात आणि श्री गणेशांचा प्रचंड कृपा आशीर्वाद आपल्याला लाभतो. त्यांच्या कृपेने जीवनातील अडथळे दूर होतात आणि मार्ग अधिक सुखकर होतो. तर हा उपाय अगदी साधा असला तरी सुद्धा त्याची शक्ती मात्र फार मोठी मानली जाते आणि म्हणून गुरुवारी चतुर्थीच्या दिवशी तो श्रद्धेने तुम्ही नक्की करा आणि गणपती बाप्पांच्या कृपेचा अनुभव तुम्हाला सुद्धा नक्की येईल. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि चिमूटभर हळद टाकायची आहे, कारण संकष्टी चतुर्थी गुरुवारी आलेली आहे आणि गुरुवारी आंघोळीच्या पाण्यात हळद टाकल्याने आपला गुरुग्रह देखील बलवान होतो. त्यामुळे त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. तसेच आपलं शरीर, मन, आत्मा हा शुद्ध आणि पवित्र होतो. त्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. तर तुम्हाला पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने किंवा तुम्ही फक्त स्वच्छ पाण्याने सुद्धा अभिषेक करू शकता. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडं झुडपं सांगितली जातात, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करत असतात. त्या झाडांमध्ये एक प्रकारची दैवी शक्ती असते आणि विशिष्ट तिथींवरती आपण झाडांच्या संबंधित काही उपाय जर केले तर दैवी शक्ती आपल्याला प्राप्त होते. असंच एक दैवी शक्ती असलेलं झाड आहे, ते म्हणजे जास्वंदीचं झाड. गणपती बाप्पांना जास्वंदीची फुलं ही अतिशय प्रिय आहेत असं म्हटलं जातं. जर आपण मनोभावे गणपती बाप्पांना एक लाल जास्वंदाचं फूल अर्पण केलं तर आपली इच्छा व्यक्त केली तर आपल्या इच्छा या 100% पूर्ण होतात. कारण गणपती बाप्पा हे जास्वंदाच्या फुलांवरती विराजमान आहेत आणि म्हणून हे फूल त्यांना अतिशय प्रिय आहे. या फुलासोबतच या झाडाच्या पानांना सुद्धा अत्यंत महत्त्व आहे. बाप्पांना या झाडाची पानं सुद्धा अत्यंत प्रिय आहेत आणि म्हणून आपल्याला या झाडाच्या पानाच्या संबंधित हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्याला या जास्वंदाच्या झाडाचं एक पान घ्यायचं आहे. पान घेताना ज्या झाडाला लाल रंगाची फुले येतात तर असंच पान तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्यासोबतच याच झाडाची काडी देखील तुम्हाला एक घ्यायची आहे. त्यानंतर हे पान तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. कुंकवाचा थोडासा गंध तयार करायचा आहे. कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि त्याचा गंध तयार करायचा आहे. त्यानंतर देवघरामध्ये तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर जास्वंदाच्या झाडाची काडीने तुम्हाला त्या पानावरती कुंकवाने तुमच्या मनातील इच्छा लिहायची आहे. इच्छा लिहिताना वरती पानावर तुम्हाला सर्वप्रथम एक स्वस्तिक काढायचा आहे कुंकवाने आणि त्यानंतर मधोमध तुमची इच्छा ही लिहायची आहे. मग तुमची इच्छा धनप्राप्तीबद्दल असेल, नोकरी प्राप्तीबद्दल असेल, मुलांच्या प्रगतीबद्दल असेल किंवा पतीची प्रगती किंवा इतर कोणत्याही प्रकारची इच्छा असेल, ती इच्छा तुम्हाला अगदी 1 ते 2 शब्दामध्ये लिहायची आहे. आणि त्यानंतर पुन्हा त्याखाली सुद्धा एक स्वस्तिक काढायचं आहे. म्हणजे पानाच्या वरच्या टोकाला आणि खालच्या टोकाला 2 स्वस्तिक तुम्हाला काढून घ्यायचं आहे आणि मध्ये आपली इच्छा लिहायची आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. त्या तांदळावरती आपल्याला हे जे पान आहे तर ते ठेवायचे आहे. पान ठेवताना त्या पानाचा देठ देवाकडे येईल अशा पद्धतीने हे पान तुम्हाला तांदळावरती ठेवायचं आहे. त्यानंतर त्या पानावरती आपल्याला एक सुपारी ठेवायची आहे आणि त्या सुपारीला हळद, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायची आहेत.
कारण सुपारी ही श्री गणेशाचं प्रतीक आहे. सुपारी ही गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे, म्हणून एक सुपारी ठेवायची आहे आणि त्यानंतर 21 दुर्वा घ्यायच्या आहेत. 21 दुर्वाची एक जोडी बनवायची आहे. त्यानंतर त्या दुर्वांना थोडंसं तूप तुम्हाला लावायचं आहे आणि या दुर्वा ज्या आहेत तर त्या देखील तुम्हाला पानावरती अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर सुपारीला हळद, कुंकू, अक्षदा, फुलं वाहून तुम्हाला त्याची पूजा करायची आहे. धूप, अगरबत्ती ओवाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला 3 वेळेला गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे आणि 108 वेळेला ओम गण गणपते नमः या बाप्पाच्या महामंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून आपल्या मनातील जी काही इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे आणि ती पूर्ण होण्यासाठी बाप्पांना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर संपूर्ण दिवसभर हे पान तिथेच तुम्हाला ठेवायचं आहे आणि देवघरामध्ये दिवा तुम्हाला संपूर्ण दिवसभर तेवत राहील एवढं तेल घालायचं आहे. त्यानंतर सायंकाळी 4 वाजल्यानंतर ते पान तिथून तुम्हाला उचलायचं आहे आणि त्या पानावरती असणारी सुपारी, 21 दुर्वा, त्याचबरोबर ज्या तांदळावरती तुम्ही हे पान ठेवलेलं आहे त्यातले 21 अखंड तांदूळ तुम्हाला काढायचे आहेत आणि ते देखील त्या पानावरती ठेवायचे आहेत. त्यानंतर एक दोरा घेऊन तुम्हाला सर्व वस्तू त्या पानामध्ये बांधून घ्यायच्या आहेत आणि ते पान घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तुमच्या घराजवळ जिथे कुठे गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे आणि तिथे हे पान तुम्हाला बाप्पांना अर्पण करायचं आहे आणि पुन्हा पुन्हा एकदा जी काही आपली इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे. तसेच तुम्ही जाताना गूळ खोबऱ्याचा नैवेद्य सुद्धा घेऊन जाऊ शकता किंवा तुम्ही मोदकाचा किंवा बुंदीच्या लाडूचा नैवेद्य देखील बाप्पांना घेऊन जाऊ शकता किंवा घरीच तुम्ही बाप्पांना गूळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण केला तरी सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो संकट चतुर्थीला करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे, इच्छापूर्तीचा उपाय आहे, त्यामुळे तुम्ही नक्की करा. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही किंवा तुम्हाला मासिक धर्म आला असेल तरी देखील तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. गणपती बाप्पांचा अतिशय खात्रीशीर आणि प्रभावी असा उपाय आहे, तुम्ही नक्की करून पहा. संकष्टी चतुर्थीच्या माहितीचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय.